खासदार सुप्रिया सुळे या मंगळवारी बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर होत्या. सुप्रिया सुळेंनी यावेळी दिवंगत santosh deshmukh आणि महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी सुप्रिया सुळे यांच्यासोबत जितेंद्र आव्हाड तसंच शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार, स्थानिक पदाधिकारी देखील उपस्थित होते. सुप्रिया सुळेंच्या भेटीवेळी ग्रामस्थांनी धक्कादायक माहिती दिली आहे. या सर्व हत्या प्रकरणात एका महिलेचा समावेश असून तिने यात महत्त्वपूर्ण मदत केल्याचं आता सांगण्यात येत आहे. पण ही महिला नेमकी कोण, या महिलेचा हत्या प्रकरणात काय हात होता, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येला दोन महिन्यांहून अधिक काळ उलटून गेलाय. हत्या प्रकरणात वाल्मिक कराड आणि त्याच्या काही सहकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. तर कृष्णा आंधळे हा आरोपी अजूनही फरार आहे. तर सुदर्शन घुले याचा मोबाईलही पोलिसांना अद्याप ताब्यात घेता आला नाहीये. कृष्णा आंधळे फरार असल्यानं मस्साजोग ग्रामस्थांनी तपास यंत्रणांवर नाराजी व्यक्त केल्याचंही आपण पाहिलं. santosh deshmukh यांच्या हत्येनंतर त्यांच्या कुटुंबियांनी आणि गावकऱ्यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केलेत. ही हत्या घडू दिली गेली, आरोपी फरार होऊ दिले गेले आणि हे सर्व काही पोलिसांच्या संगनमताने झालं असं आता बोललं जात आहे. संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी स्पष्टपणे सांगितलंय की हत्येच्या पूर्वी आणि नंतर पोलिसांकडे सर्व माहिती होती, तरीही त्यांनी ही घटना घडू दिली. गावकऱ्यांनी या संदर्भात सर्व पुरावे जमा केलेत. त्यांच्या म्हणण्यानुसार पोलिसांना ही हत्या थांबवता आली असती, पण त्यांनी तसं केलं नाही. आणि इतकंच नाही तर हत्येनंतर santosh deshmukh यांचा मृतदेह कळंबला नेण्याचा प्रयत्न झाला अशी नवी माहिती सुद्धा आता समोर येते. सुप्रिया सुळे यांच्या सोबत चर्चा करत असताना गावकऱ्यांनी सांगितलंय की पोलिसांनी अँब्युलन्समध्ये बॉडी ठेवून ते दुसरीकडे नेण्याचा प्रयत्न केला. त्यांचा हेतू होता की ही घटना लपवून ठेवली जावी, त्यासाठी त्यांनी कळंबमधल्या एका महिलेची मदत घेतली होती. अनैतिक संबंधातून santosh deshmukh यांची हत्या झाली असं दाखवण्यासाठी त्या महिलेच्या घरी बॉडी ठेवून घटनेला वेगळा रंग देण्याचा प्रयत्न केला जात होता. पण कळंबमध्ये ज्या महिलेकडे santosh deshmukh यांचा मृतदेह नेण्यात येणार होता ती महिला कोण, ती या प्रकरणातल्या मुख्य आरोपींच्या जवळची आहे का, असे प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. ही महिला या प्रकरणात आता महत्वाची भूमिका बजावत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे पोलिसांनी तिची चौकशी का केली नाही, तिचे सीडीआर का काढले नाहीत असा सवाल उपस्थित केला जातोय. सुप्रिया सुळेंनी गावकऱ्यांशीही संवाद साधल्यानंतर त्यांनी देशमुख कुटुंबाला शब्द देत म्हटलंय की हे प्रकरण आता मी हाती घेतलंय. यासोबतच त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की गावकऱ्यांना अन्न त्याग करण्याची गरज नाही, तुम्हाला न्याय मिळवून देण्याची जबाबदारी आता माझी असेल. काही दिवसांपूर्वी धनंजय देशमुख यांनी या प्रकरणातील बी टीमचा उल्लेख केल्याचं पाहायला मिळालं. या टीममध्ये डॉक्टर वायभसे, सरपंच केदार, बालाजी तांदळे, स्कॉर्पिओ गाडीचा मालक शिवलिंग मोराळे यांचा समावेश असल्याचं बोललं जातंय. त्यांच्या म्हणण्यानुसार या सर्वांनी मिळून देशमुख यांची हत्या घडवून आणली आहे. पण या सर्वांची चौकशी का होत नाही, त्यांचे सीडीआर का काढले जात नाहीत, हे प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. पण आता या ग्रामस्थांनी ज्या महिलेचा या प्रकरणात उल्लेख केलाय तिचा शोध घेतला जाणार का, तिची चौकशी होणार का आणि इतक्या मोठ्या प्रकरणात मदत करण्यासाठी ती कशाच्या आधारावर तयार झाली याचाही शोध लागेल का? तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.